नमस्कार मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपण पाहावा अशी माझी आपणाला विनंती आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती परीक्षा 24 जून 2018 रोजी जी होणार आहे त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. यामध्ये पहिल्या राज्यघटना या घटकाविषयीचे पहिली प्रश्न आहे. त्यामध्ये भारतीय राज्यघटनेने निश्चित केलेली राज्य विधानसभेची जास्तीत जास्त सभासद संख्या किती आहे? ती आहे 500. त्यानंतर 73व्या घटनादुरुस्ती कायद्यानुसार पंचायत राज संस्थेच्या निवडणुका लढविण्यासाठी कमीत कमी किती वयोमर्यादा आवश्यक आहे? तर ती 21 वर्ष आहे. त्यानंतर राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष किंवा सदस्य आपल्या पदाचा राजीनामा कोणाला उद्देशून देतात? राज्यपाल. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, 21व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? न्यायमूर्ती बलवीर सिंह चौहान. ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करते? पंचायत समिती. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, ग्रामपंचायतीचे प्रभाग कोण जाहीर करतो? तहसीलदार. महाराष्ट्र शासनातील कोणता अधिकारी पंचायत राज व्यवस्थेवर नियंत्रण ठेवतो? मुख्य सचिव. राष्ट्रीय राजधानी प्रदेश दिल्ली संदर्भात संदर्भ अनुच्छेद 239 AA मध्ये सापडतात. भारतीय राज्यघटनेमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांचा समावेश पुढीलपैकी कशात केलेला आहे? राज्याची मार्गदर्शक तत्वे. त्यानंतर पुढील प्रश्न पाहायचा आहे आपल्याला, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमात 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांसाठी मोफत व सक्तीच्या शिक्षणाची तरतूद केली आहे? कलम 21A. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आला आहे? न्याय. त्यानंतर भारतीय राज्यघटनेचे कलम 40 हे कशाशी संबंधित आहे? पंचायत राज. त्यानंतर राज्याचा राज्यपाल हा राज्याचा प्रमुख आहे. राज्याचा महाधिवक्ता यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? तर ही जी तिन्ही विधान आहेत ती तिन्ही विधान बरोबर आहेत. आणि चौथं, महाधिवक्ता पदाचा कार्यकाल 5 वर्ष असतो, हे विधान चुकीचं आहे. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? तर या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव हा उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतो, म्हणजे डेप्युटी सीओ असतो. पदवीधर मतदारसंघातून विधान परिषदेवर निवडून दिल्या जाणाऱ्या सदस्यांची संख्या किती? तर परिषदेच्या एकूण सदस्यांच्या 1/12. संविधान सभेच्या तात्पुरत्या अध्यक्षपदासाठी डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांचे नाव कोणी सुचविले होते? जे. बी. कृपलानी. त्यानंतर राज्य बालहक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षांचा कार्यकाल 3 वर्ष असतो. त्यानंतर इतिहास या विषयाशी संबंधित आपल्याला प्रश्न पाहिजे. त्यामध्ये ब्रिटिशांनी शेतसारा वसूल करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला? जमीनदारी आणि रयतवारी. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, हे कॅबिनेट मिशनचे सदस्य नव्हते. लॉर्ड माउंटबॅटन यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केली. नारायण मेघाजी लोखंडे. समाज सुधार चळवळीची पताका कोल्हापुरात फडकविणारे राजर्षी शाहू महाराज हे होते. त्यानंतर इंग्लंडचे पंतप्रधान यांनी 16 ऑगस्ट 1932 रोजी जातीय निवाडा जाहीर केला. रॅमसे मॅकडोनाल्ड. भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना डॉक्टर बी. आर. आंबेडकर यांनी केली. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, 5 मार्च 1948 रोजी सी. राजगोपालाचारी यांची भारताचे पहिले गव्हर्नर जनरल म्हणून नेमणूक झाली. आर्य महिला समाज स्त्री सुधारणेकरिता पंडिता रमाबाई यांनी स्थापना केली. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, अभिनव भारत संस्था क्रांतिकारी राष्ट्रवादाशी संबंधित होती. स्वीकारा अन्यथा सोडून द्या असे पुढीलपैकी कोणत्या प्रस्तावाबाबत म्हटले होते? क्रिप्स. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, 5 डिसेंबर 1857 रोजी त्र्यंबकेश्वर भागात भिल्लांनी उठाव केले. मानव धर्म सभेचे संस्थापक कोण होते? दादोबा पांडुरंग तर्खडकर. भारतामध्ये दत्तक वारसा नामंजूर हे धोरण लॉर्ड डलहौसीने स्वीकारले. खालीलपैकी कोणता ग्रंथ डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी लिहिला? तर त्याचं उत्तर आहे स्त्री बाळहत्या. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता ग्रंथ पंडिता रमाबाईंनी लिहिला? तर स्त्री धर्मनीती. तात्या टोपे यांनी खालीलपैकी कोठे फाशी देण्यात आली? त्यांना शिप्री येथे फाशी देण्यात आली. बंगालची फाळणी खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? तर बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन या गव्हर्नर जनरलने केली. वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र कोणी स्वीकारले होते? सार्वजनिक काका. मोपलांचा उठाव खालीलपैकी कोणत्या राज्यात झाला? केरळ. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, श्रीहरिकोटा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेश. ज्योतिबा फुलेंना महात्मा ही पदवी खालीलपैकी कोणी दिली? मुंबईची जनता. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, भीमराव रामजी आंबेडकर यांचे जन्मस्थान महू कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र. वंदे मातरम हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? अरविंद घोष. त्यानंतर पुढील प्रश्न आहे तो आहे भूगोल या घटकातील, दख्खनच्या पठाराच्या उत्तर व पूर्व सीमावर्ती डोंगराळ भागात भिल्ल व गोंड जमातीचे लोक राहतात. भारतातील पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे या ठिकाणी धावली. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये निव्वळ पीक क्षेत्रानंतर कोणते भूमी उपयोजन क्षेत्र आहे? वनक्षेत्र. महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगेतील अस्तंबा हे सर्वात उंच शिखर आहे. जगातील पहिली नदी कोणती जिला मानवास जे कायदेशीर अधिकार असतात ते मिळाले आहेत? व्हँगनू नदी. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, तापी नदी कोणत्या जिल्ह्यातून गुजरात राज्यात प्रवेश करते? नंदुरबार. सातपुडा दोन भागात बहानपूर फटमुळे विभागला जातो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे कोणते सरोवर आहे? उलर. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, भारताची सर्वात लहान सीमा खालीलपैकी कोणत्या देशाशी वाटलेली आहे? अफगाणिस्तान. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या मृदेने भारताचा सर्वात जास्त प्रदेश व्यापला आहे? तर त्याचं उत्तर आहे गाळाची मृदा. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, 2001 सालच्या जनगणनेनुसार भारताच्या कोणत्या राज्यात लोकसंख्येची सर्वात कमी घनता होती? अरुणाचल प्रदेश. भारताच्या ग्रेट निकोबार बेटातील हे सर्वात दक्षिणेकडील ठिकाण असून ते 6.45 अंश उत्तर अक्षवृत्तावर आहे. इंदिरा पॉइंट. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, पूर्व महाराष्ट्रातील विशेषतः चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यातील परंपरागत जलसिंचन तलावास काय म्हणतात? मालगुजारी. खालीलपैकी कोणता उद्योग थळ वायशेत येथे आहे? खत. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात जनगणना 2011 नुसार सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर होते? जळगाव. त्यानंतर पुढील प्रश्न आहे तो आहे 2001च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या होती 121 कोटी. तापी नदी खालीलपैकी कुठे उगम पावते? मुलताई. तोरणा हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. हरिश्चंद्रगड हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. जैवतंत्रज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? नागपूर. नागरी लोकसंख्येबाबत महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? पहिला. नाझर देव हा गरम पाण्याचा झरा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव. भारतातील सर्वात लांबीचे धरण हिराकुंड कोणत्या नदीवर आहे? महानदी. मॅग्नीज शुद्धीकरणाचा कामठी येथील कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर. श्री विघ्नेश्वर हे अष्टविनायकाचे स्थान कोठे आहे? ओझर. त्यानंतर अर्थशास्त्र या घटकातील प्रश्न पाहायचे आहेत आपल्याला. यामध्ये बँकेचा दर हे पतनियंत्रणाचे कोणते साधन आहे? संख्यात्मक. शेतकऱ्यांना दीर्घ मुदतीचे कर्ज 5 वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी लागते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, भारतात विदेशी प्रत्यक्ष गुंतवणुकीत म्हणजे FDI सर्वात जास्त मुख्य स्रोत या देशाचा आहे? मॉरिशस.
त्यानंतर पुढील प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत ते आहेत विज्ञान या घटकाविषयी. यामध्ये जेव्हा आपण दुर्बल प्रतीचा ध्वनी मोठ्या ध्वनीत बदलतो तेव्हा ध्वनीची विपुलता वाढवितो. ग्लुकोजचे रूपांतर इथिल अल्कोहोलमध्ये करण्यासाठी कोणते संप्रेरक वापरतात? झायमेज. कोणता वायू ग्रीन हाऊस इफेक्टला कारणीभूत असतो? Carbon dioxide. प्रत्येक मनुष्याकडून दररोज सरासरी शोषणाद्वारे किती हवा शोषण केली जाते? 1 किलो. हे किरणोत्साराचे SI पद्धतीतील फरक आहे. बेकवेरेल. मानवी डोळ्याच्या बाहुलीचा पारदर्शक पडदा व्यवस्थित गोलाकार नसल्यास उद्भवणाऱ्या दोषाला ऑस्टिग्माटिसम म्हणतात. अनुक्रमांक म्हणजे प्रोटॉनची संख्या, आपण त्याला इलेक्ट्रॉनची संख्या असं सुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर ऑर्किओप्टेरिक्स हा खालीलपैकी दोन वर्गांना जोडणारा पृष्ठवंशीय प्राणी होता, सरीसृप आणि पक्षी. त्यानंतर मलेरियास कारणीभूत ठरणाऱ्या प्लाझ्मोडियमचा फायलममध्ये समावेश आहे प्रोटोझोआ. रेफ्रिजरेटरमध्ये खालीलपैकी कोणता वायू वापरला जातो? अमोनिया. मानवी शरीरात लाल रक्तकणिकांची निर्मिती कोठे होते? अस्थिमज्जा. गोवर हा रोग कशापासून होतो? विषाणू. रडारचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? Taylor Young. खालीलपैकी विद्युत प्रभाराचे एकक कोणते आहे? कुलोम. अल्फा, बीटा, गॅमा किरणांचा शोध कोणी लावला? रुदरफोर्ड. गोबर गॅसमध्ये खालीलपैकी कोणता वायू असतो? मिथेन. सजातीय सजातीय ध्रुवांमध्ये परस्पर चुंबकीय प्रतिकर्षण असते. त्यानंतर पुढील प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत. यामध्ये रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत पुढीलपैकी कोणते घटक मदत करतात? वरीलपैकी सर्व, म्हणजे कॅल्शियम व रक्तबिंबिका, के जीवनसत्व आणि सी जीवनसत्व. घरातील वीज परिपथ जोडणी समांतर असते कारण रोध कमी मिळावा म्हणून. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, एड्ससाठी विस्ताराने वापरले जाणारे औषध ऑक्झिडोथामाडाईन हे आहे. हाडांच्या लांबीसाठी महत्त्वाच्या ऊती कार्टिलेज. कॉस्टिक सोडा याचे शास्त्रीय नाव आहे सोडियम हायड्रॉक्साईड. गांडूळ हा प्राणी कोणत्या संघात येतो? तर गांडूळ हा प्राणी ॲनिलिडा ह्या संघात येतो. पदार्थाची ऊर्जा कॅलरीज या परिमाणात मोजली जाते. मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? इरिस. त्यानंतर क्रीडा आणि सांस्कृतिक या घटकावरचे प्रश्न पाहायचे आहेत. जागतिक होमिओपॅथीचा दिवस जागतिक स्तरावर साजरा केला जातो? तर तो 10 एप्रिलला साजरा केला जातो. राष्ट्रीय बालिका दिवस कधी साजरा केला जातो? 24 जानेवारी. ग्रँड स्लॅम स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Lawn tennis. Sarnath येथील मूळ स्तंभावर एकूण किती सिंह आहेत? 4. भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? तो आहे भारतरत्न. त्यानंतर भारताच्या तिरंगी ध्वजात कोणत्या रंगाचा पट्टा वरच्या बाजूस असतो? केशरी. तर मित्रांनो, ही अतिसंभाव्य प्रश्न येणाऱ्या 24 जूनच्या जी जिल्हा न्यायालयाची परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये विचारली जाण्याची दाट शक्यता आहे आणि खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत की आपण आपल्या वहीमध्ये नोट करून ठेवू शकतो किंवा याचं परीक्षेला जाता जाता आपण वाचन व रिव्हिजन करू शकता, जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे गुण घ्यायला मदत होईल. आणि मित्रांनो, अशाच अपडेटसाठी व प्रश्नांच्या सरावासाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आपली प्रश्न मतं, त्याचप्रमाणे या प्रश्नांमध्ये काही अपडेट असतील तर ते प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. बाय.